खानदेशातील फेमस खुरमिरचीचं पाणी व मेथीचं पाणी तयार आहे. आपण ते कसं बनवलं चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गॅस पेटवून मी कढई ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमची जिरं घालते. जिरं चांगलं तडतडलं ना की मी अर्धी चमची मोहरी घातलेली आहे. इथं मी 10 लसूण पाकळ्याचे ना बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. लसूण चांगला आहे ना तळू द्यायचा आहे तेलामध्ये. 4 मिरच्यांचे ना मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये घालते. या मी सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये मी 1 वाटी मेथी ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे ना, ती आता घालते. आता मी मेथीमध्ये अर्धी चमची मीठ घालते. मेथीची भाजी चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. आपण 1 मिनिटभर आहे ना चांगली परतून घेऊया तेलामध्ये मेथी. या मेथीच्या भाजीला खानदेशामध्ये खूप आवडीनं खाल्लं जातं. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीवर खूप छान लागते. आता मेथीची भाजी तेलामध्ये चांगली परतली गेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत आणि तिला आहे ना आता कमी गॅसवर 5 मिनटं उकळू देऊया. 5 मिनटं झालेलं आहेत. आता मेथी पण चांगली शिजलेली आहे. आता आपलं मेथीचं पाणी तयार आहे. मी गॅस पेटवून आहे ना परत कढई ठेवली व त्याच्यामध्ये मी 1.5 पळी तेल घालते. या भाजीला थोडा तेलाचा वापर जास्त केला जातो. त्यामध्ये मी अर्धी चमची परत मोहरी घातलेली आहे. 1 चमची जिरं घातलेलं आहे. 10 लसूण पाकळ्या ना मी खुडून घेतलेल्या आहेत, त्या आता तेलामध्ये घालते. लसूण चांगला तेलामध्ये तळायचा आहे. जेवढा तो क्रिस्पी राहील ना तेवढं ही भाजी चविष्ट लागते. लसूण आपला तेलामध्ये आता तळला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. 5 सुकलेल्या मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत ना, ते आता तेलामध्ये टाकते. चांगलं तेलामध्ये आता मिरच्या परतून घेते. आता मी पाव चमची हळद टाकते. अर्धी चमची आता मी मीठ घालते.
आता मिरची वगैरे व्यवस्थित तळली गेलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता एक ग्लास पाणी घालते. आता आपण हे पाणी 10 मिनटं कमी गॅसवर उकळू देऊया. भाजीला जर काही नसेल ना तर त्यावेळेला असं खुडमिरचीचं पाणी करून भाकरीबरोबर खाल्लं जातं. तुम्हाला जर जास्त पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आपलं खुडमिरचीचं पाणी आता झालेलं आहे. आता आपण ज्वारीची भाकरी करूया. एक वाटी तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे व ते चांगलं थोडं थोडं पाणी टाकून आपण रगडून घेऊया. जेवढे भाकरीचं पीठ तुम्ही रगडाल ना तेवढे तुमची भाकरी मऊसूत येते. अशा प्रकारे आपल्याला भाकरीचं पीठ आहे ना चांगलं रगडून घ्यायचं आहे. आता आपण भाकरीच्या पिठाचा गोळा करून घेऊन भाकरी थापायला घेऊया. आता भाकरी थापूया. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असं आपण भाकरी थापायची आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपली बारीक भाकरी आलेली आहे. भाकरीचं पीठ जर चांगलं रगडलं ना तर भाकरी एकदम व्यवस्थित येते, नाहीतर भाकरीला चिरा पडतात. तुम्ही बघू शकता आपली भाकरी आता व्यवस्थित थापली गेलेली आहे. आता ती तव्यावर टाकूया. भाकरी करण्यापूर्वीच मी तवा गरम करायला ठेवलेला होता गॅसवर. गॅसची फ्लेम ही फुलच ठेवलेली आहे. ते असे अलगद आपल्याला तव्यावर टाकायचे आहे व थोडंसं पाणी लावून घेऊया आता भाकरीला आपण. भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूंनी. भाकरीला लावलेलं पाणी सुकत आलं की पटकन भाकरी आता आपल्याला पलटून घ्यायची आहे व आता दुसऱ्या बाजूने आपण चांगले भाजू देऊया भाकरी. असं आपल्याला काठकोपरे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे तव्यावर. भाकरी आता आपण पलटून देऊया. दुसऱ्या बाजूने पण भाकरी आता आपल्याला शेकून घ्यायची आहे. भाकरी बघा किती छान फुगलेली आहे. ह्या भाज्यांना खोडमिरचीचं पाणी व मेथीचं पाणी असं म्हटलं जातं खानदेशामध्ये. या दोन्ही भाज्या भाकरीबरोबरच खाल्ल्या जातात. भाकरी आपली आता भाजून झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.